वेलीला लटकलेली तब्बल 1.5 फुटाची चवळी, शेजारीच चमकदार दंडगोलाकार वालाची शेंग, झाडावर लोंबकळणारा गर्द हिरवेगार कारले, जांभळ्या आणि काळ्या रंगाची लटकलेली वांगी, बाजूलाच एक समान आकाराचे टमॅटो, वाऱ्यावर डोलणारी कोथिंबीर, मध्येच लक्ष वेधून घेणारी झेंडूची फुलं, अशा 40हून अधिक पिके तीही एकाच ठिकाणी, हे सर्व शेतकऱ्यांसह शहरवासीय कौतुकानं न्याहाळताना दिसले. तर लाकडी घाण्याचं तेल, सेंद्रिय गूळ, आवळा बीट पावडर खरेदीसाठी कृषी प्रदर्शनात गर्दी केली आहे. शहरवासियांसह शेतकऱ्यांना शेतीतील प्रत्यक्ष अनुभवावर आधारित मार्गदर्शन मिळत होते. पिकांचा नमुना मळ्यात कोबी, भेंडी, टोमॅटो, वाल, कारली, दोडका, कोथिंबीर, भोपळा आदी पिकांचा समावेश आहे. यांच्या बिया संकरित आहेत. त्या संशोधित असल्याने त्यांचे पीक विपरीत हवामानातही तगून राहते. या मॉडेल फार्ममध्ये वापरलेल्या संकरित संशोधित बियाणांमुळे ही पिके विपरीत हवामानात दीर्घकाळ तग धरतात आणि भरघोस उत्पन्नही देतात. याचे थेट प्रात्यक्षिक शेतकऱ्यांना पाहता आले. या ठिकाणी 40हून अधिक भाजीपाल्यांच्या वाणांचे थेट रोपण आणि कीड आणि रोग व्यवस्थापन आणि मशागत तंत्रज्ञानाचे प्रत्यक्ष मार्गदर्शनही शेतकऱ्यांना मिळाले.
तर कालपासून कृषीथॉन 2025ची सुरुवात झाली आणि एक जोरदार सुरुवात झालेली आहे. आज आपण बघू शकतात बरीचशी गर्दी आहे, चांगला रिस्पॉन्स आहे. आणि ह्या बदलत्या हवामानामध्ये आमचा पाचही दिवसांचा फोकस हाच आहे की ह्या अशा परिस्थितीत आपल्याला चांगल्या पद्धतीने कशी शेती करता येईल. तर म्हणजे आम्ही समोर एक मळा तयार केलेला आहे की आधुनिक पद्धतीने कशी शेती केली जाते. काय आम्ही पण 4 महिन्यांपासून त्या मळ्यात शेती करत आहोत. तिकडे 40+ व्हरायटी आम्ही क्रॉप्सच्या लावलेल्या आहे. आम्हाला पण भरपूर अडचणी आल्या, तिकडे एक एक दीड दीड फूट पाणी होतं, तरी पण आम्ही त्याला एक सक्सेसफुल शेती करून एक तुमच्यासमोर मांडलेलं आहे. मी सर्वांना सांगेल की तुम्ही नक्कीच ती बघा. आणि दरवर्षी आम्हाला एक्झिबिशनमध्ये काही ना काही नवीन आणायचा आमचा प्रयत्न असतो. जसं यावेळेस आम्ही मळा केला, प्लस सगळ्या कंपन्यांनी त्यांची नवीन जे वर्षभर त्याच्यावर R&D करत असतात, तर त्यांनी इकडे त्यांचा डिस्प्ले ग्रँड ठेवलेला आहे. आणि याच प्रदर्शनात वेगळे वेगळे नेटवर्किंग होते. तुमच्यासारख्या प्रयोगशील उद्योजक, शेतकरी एकामेकांना भेटतात. एक चांगली नेटवर्किंग आणि एक विजन शेअरिंग प्लॅटफॉर्म याला क्रिएट केला जातो.